छत्रपती शिवाजी महाराजांची. कुणाचे? आपल्या अंगात काय आहे? रक्त आहे ना, रक्त. आणि हे रक्त उसळतंय कशासाठी? कशासाठी? परवा सांगतो एवढ्यासाठी, परवा कलकत्ता येथे एका डॉक्टरवरती हल्ला झाला, तिच्यावरती अत्याचार झाला. त्यावेळी कुठे गेला होता आपला आवाज? त्यानंतर बदलापूरमध्ये झालं, त्यानंतर कोल्हापूरमध्ये झालं, लातूरमध्ये झालं. काय चाललंय आपल्या राज्यात? आणि याला जबाबदार कोण? कोण जबाबदार? ना सरकार, ना ते नराधम, तुमच्या आमच्यासारखे बघे. काय म्हणतोय मी? बघे. कारण की एक माणूस होता, तो नव्हता कधी बघ्या, म्हणून तो होता धर्मवीर अनंत दिघे. दीड दिवसात नाही, दीड वर्षात नाही, तर दीड तासात नराधमाला कापला होता. काय? दीड तासात नराधमाला कापला होता. त्या लोकांची भूमी आहे. त्याचबरोबर या याच मातीत सांगली जिल्ह्यामध्ये बापू बिरू वाटेगावकर नावाचं एक वादळ होतं. स्वतःच्या पोराला सुद्धा कापला होता. का का कापला होता? नराधम होता. त्याचबरोबर याच्याही पुढे जाऊन सांगतो, आपल्या संस्कृतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रांजाच्या पाटलाचा चौरंगा केला होता. आपला असू दे किंवा परका, आपला असू दे किंवा परका, कुणालाही महाराजांनी सोडला नव्हता. कारण की परवाच मी व्याख्यानासाठी एका ठिकाणी गेलो होतो, त्यावेळी मला काही लोकांनी, लहान मुलांनी प्रश्न विचारले की साहेब, आपल्या राजांचे किल्ले, आपल्या महाराजांचे किल्ले आहेत, आपल्या महाराजांचे महाल का नाही आहेत बरं? आपल्या महाराजांचे महाल यासाठी नव्हते, कारण की ज्या ज्या राज्यांनी महाल बांधले, ज्या ज्या लोकांनी महाल महाल बांधले, ते महाल बायकांना, स्त्रियांना नाचवण्यासाठी होते. आणि आपल्या राजानं, अभिमानानं सांगतोय, आपल्या राजानं किल्ले बायकांना, स्त्रियांना त्यांची आबरू वाचवण्यासाठी बांधले होते. आणि हा अभिमान आहे आपला, हा स्वाभिमान आहे आपला. इथं उभा राहिलेल्या प्रत्येकाच्या नसा नसात भिनली पाहिजे ती जागृती, कारण आपण त्या शिवशंभूचा अवतार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जगातला चारित्र्य संपन्न राजा होता, जगातला एकमेव चारित्र्य संपन्न राजा होता. एकदा महाराज लढाईला गेले, थोडाच वेळ घेतो तेजस दादा, मुद्दा महत्वाचा आहे, एकदा विषय महत्वाचा आहे. एकदा राजे लढाईला गेले होते. आता लढाई कुठली होती, काय होती सांगत नाही. आणि राजांनी परकीयांवरती, मुघलांवरती आक्रमण केलं. आक्रमण केल्यानंतर तिथला राजा त्या त्या मुघलाच्या हातला एखादा एखादा त्यांचा नोकर तो त्यांच्या हुजूरकडे गेला, त्याच्या बादशाकडे गेला आणि म्हटला, हुजूर, हुजूर मराठे आहे, हुजूर मराठे आहे.
मग तो बादशाह म्हणतो, भागो, जो कुछ भी है इधर ही छोड़ो और भागो. पण पण तो तो जो नोकर होता, सेवक होता, तो म्हणला, बादशाह हुजूर, आप बोलते हो भागो, लेकिन हमने हमारे साथ हमारे बच्चे और उनकी बीवियां लाई है. हमारे हमने हमारे साथ हमारे बच्चे और उनकी बीवियां लाए हैं, उनका क्या करेंगे? तर तो आपला दुश्मन बर का, आपला विरोधक, तो काय म्हणतो? अरे अरे खामोश खामोश, कारण छत्रपती शिवाजी राजा ना किसी औरत के इज्जत पे हाथ डालता है, ना किसी को डालने देता है. आणि हेच हेच आज इथं उभा राहिलेल्या प्रत्येक युवकाच्या नसा नसात भिडलं पाहिजे. आणि ही स्त्री, स्त्रीवरती होणारा अत्याचार, अरे लाजा वाटलं पाहिजे. ज्याच्या पोटी आपण जन्म घेतलं, अरे राखी बांधली तुला तिनं राखी, तू तुझ्या बहिणीकडून राखी बांधून घेतोस आणि चौकात बसून शेजाऱ्याच्या मुलीवरती डोळा मारतोस. ही कुठली आली संस्कृती, ही कुठली आली परंपरा? आणि आज या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आहे. कशाची? हा, तो मुद्दा महत्वाचा आहे, तो बोलू, पण आता इथं महत्वाचं काय आहे? प्रत्येकाच्या घरात माता भगिनी आहे, प्रत्येकाच्या घरात. आणि स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं आता आवाहन करतोय, असं इथे असं कुठं जाणवलं, दिसलं, तुम्ही एकटे असाल माझ्या भगिनींनो, भगिनींनो हात वरती करा जरा, मला माझ्या भगिनींना पाहायचं आहे. सगळ्या इथं उभा राहिलेल्या जमा असलेल्या जमावातल्या भगिनींनी हात वरती करायचा आहे, सर्व भगिनींनी हात वरती करायचा आहे. राजमाता जिजाऊ यांचा, तू जिजाऊ आहेस भगिने, माझ्या माते, तू जिजाऊ आहेस, तू आई अहिल्या आहेस, तू सावित्रीबाई आहेस, तू राणी लक्ष्मीबाई आहेस. तुझ्या हातामध्ये मांडणे बांगडे आहेत, आपल्या संस्कृतीचं पालन तू करतेस, पण त्या बांगड्यांच्या आतमध्ये जो हात आहे ना, तो आता मजबूत झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही स्वामी प्रतिष्ठान, आदरणीय तेजस भाऊ आणि मी अँकर हर्षल नलवडे आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. एकदा जोरदार टाळ्या. पुढचा परफॉर्मन्स याच विषयाला अनुसरून आहे आणि मुद्दा महत्वाचा होता. कोणी रेकॉर्ड केला असेल तर शक्य तितका व्हायरल करा, कारण की काळजाचा विषय आहे, महत्वाचा विषय आहे. धन्यवाद. Three to one start.
जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं.
खेल शुरू जो तूने किया, देखना अब तू क्या होगा। खून बहाया जो तूने, तेरे बदन से छलकेगा। बूंद बूंद टपके टपके, दिल दिल करके तू तड़पे। रक्त की बास जो फैलेगी, मौत भी पास न फटकेगी। रो रो मौत बुलाएगा, हाथ मेरे जो आएगा। पकड़म पकड़म भागेगा, मौत की भीख तू मांगेगा।
सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा कहाँ पे बचेगा। तो गिरेगा गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा मिला तो मारेगा। सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित।
Night, I dream of day, I dream of watching you fade away. Kill me once, kill me twice, kill me more, watch you do as
Better keep running if you want to survive. 'Cause every night I dream of watching you. नाच नाच सारी रात, क्या पता मैं कल पीट पीट ढोल पीट, हाथ पाँव मार के. ओ, नाच नाच उंगलियों पे नाच नाच रात सारी, मौत का हूँ मैं मदारी, बाज डमरू दी कटारी, डम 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 डम, नाच मौत का.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या, जोरदार.
पकड़म पकड़म भागेगा, मौत की भीख तू मांगेगा। पकड़म पकड़म रम पम पम, तुम हो आगे पीछे हम, लुका छुपी खेलेंगे, छुप जाओ हम ढूंढेंगे।
पकड़म पकड़ी खेलो रे, हुतुतु बोलो रे, लकड़ी टांग पे भागोगे, दूर न ज्यादा जाओ।
आवाज.